नमस्कार सर्वांना. ऑनलाईन असेल तर लाईव्हमध्ये या. आज मळ्यातून लाईव्ह घेते. इतकं भयान ऊन आहे. बायांची जेवणा सुट्टी झाली तर गेल्या जेवायला. बसले तर म्हटलं चला बसू तुमच्यासोबत गप्पा मारू. नमस्कार. लाईव्ह आले तर कमेंट पण करा, मग समजतं लाईव्हमध्ये कोण आहे कोण नाही. मी 10 मिनिटासाठीच लाईव्ह आहे. नमस्कार तिताई. आज कांदे काढायला आलतो, म्हणजे कांद्यावर पाट टाकायला. बाया आल्यात कांदे काढायला. हा ना, माझं काय आज्ञा जेव्हा झोपत तेव्हा लाईव्ह असतो. लय ऊन आहे हो का, आमचे कांदे काढायचं काम चालू आहे. इतकं भयान ऊन आहे. रात्री पण घेतला होता मी लाईव्ह, काल दुपारी पण घेतला होता, परवा खाता खाता, परवा जेवण करत तेव्हा. वैभव नमस्कार. वैभव, जेवण झालं का तुझं? आमचं जेवण बघ कसं शेतकरी जेवण. कांदे काढायचं काम चालू आहे.
उद्या होतील काढायचे आहे ना? उद्या होतील कांदे काढायचे?
हा, उद्या होतील.
लवकर होतं वाटतं ना?
हा, उद्या लवकर होतील, 4 वाजेपर्यंत.
निम्म राहिलं का अजून?
हा.
निम्म आहे का? निम्मे जास्त कमी आहे.
हा. ऊनच लय हो.
उन्हातान्हाच्या हार्दिक शुभेच्छा. किती ऊन आहे बघा.
हा, लय ऊन आहे. ऊनच लय आहे.
हे काय सावली बसली, लिंबा सावली बसले, मग आपला दिवस सावलीत जावं एवढं नशीब आहे का? शेतकरी जीवन आहे आपलं, तुम्हाला तर माहिती चांगलं. लोक उन्हात फिरायला जात्या, सावलीत मस्त बसतात फॅनच्या हवेखाली. आम्ही उन्हात तानात काम करतो.
तुम्ही कशाला आल्या मग?
नाही, यांच्यासोबत बोलून राहिले. काय करते? कांदे काढायचं काम चालू आहे हो, तेव्हा आलतो मळ्यामध्ये. वारं असलं नाही लागत बरं का ऊन, ते वारच नाही त्याच्यामुळं. काल पण एवढं आभाळ आलतं. वारं असलं की ऊन नाही लागत, पण वारं नाही. वरच्या वावर झाले काढून, वरचं वावर दाखवते. त्या वावरात नव्हते आले मी. ते 2 दिवस गेले काढले आहे ना हो?
हा.
ते उद्या दुपारपर्यंत होतील.
पहिल्या दिवशी तिथं यायला आम्हाला उशीर झाला होता ना.
हा, पहिल्या दिवशी उशीर आलता मला.
त्याच्यामुळे ते मग 2 दिवस.
जेवण झालंय देवादा, तुमचं झालं का? किशोर, नमस्कार किशोर दादा. काय केते का ग? किशोर दादा, मला तुमची कमेंटच नाही कळेल, काय बोलले तुम्ही? लय गरम वाफ आहे. हा, लय गरम आहे. काल म्हणजे इतकं गरम होतं आणि आभाळ पण भरपूर होतं. नारायण दादा म्हटले गरम वाफ आहे, त्याच्यामुळे आता थोडंसं झाड हललंय, दिसत असेल तुम्हाला पण. आत्ता जेवण झालं का? जय मल्हार ताई. संतोष दादा, जेवण झालं का? नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आज काय केलंय जेवण? जेवणामध्ये काय केलं आज? डाळ भात, चपाती होती, मिरची होती आणि पापड्या तळल्या होत्या काही. आज डाळ भात सकाळीच केलता. कारण ते आम्हाला सुतक पडलेलं आहे, मग रात्री रोज रात्री डबा न्यावा लागतो तिथं. आणि रात्री कुठे म्हणलं डाळ भात आणि ते पण नसते मग जेवायला, त्याच्यामुळे मग सकाळीच केलता.
तुम्ही किती जणी बाया आहे?
आम्ही 12.
आज कमी आल्या का?
नाही तेवढंच.
त्या दिवशी 16 किती होत्या ना?
नाही ना, मग ते काही घरी राहिलं ना.
का म्हणून?
कोणा गावाला गेलं, कोणाला लग्न, कोणाला काय असं.
हा, शेवट असेल आता, आहे ना? झालं असेल गाड्याचे.
हा, शेवट आहे तुमची.
शेवट आहे का? मग घरीच आहे का?
घरीच मग, भुसारी भरायला जायचं मग.
उलट ते बरं, ते पण लय दुखत हो. मी 2 दिवस गेलते कांदे भरला काकूनांची, इतकी पाठ दुखायची ना.
पाय दुखत आहे, पाठ दुखत आहे बसून बसून.
हा.
पाय दुखत आहे.
भुलेचे इंजेक्शन ते ते नाही का, मानका कुठं ते लय दुखत.
हा.
डायरेक्ट आगच होती.
आता तुमचे मग बरेचसे तर झालेले आहे ना?
नाही, एकच झाला.
एवढे चेक झाला का?
हा.
मला वाटलं प्रत्येक यायला झालं.
नाही नाही. जेवण झालं वाटतंय, तुमचं झालं का? शेतात काय आहे? शेतात कांदे काढायचं काम चालू होतं. बाया झोपल्यात आता. आता उपटून कापायचे असतील ना? आधी उपटायचे असतील ना? वय मावशी, आता उपटायचे असतील ना? हा हा. कांदे पाठवायचे, कांदे काय वल्ल्यातच काढून घेतले. पाच किती, 5-6 दिवस झाले आज, तेव्हा पाणी तोडलं होतं, ते लगेच काढले, ओलच आहे. म्हणजे असं चांगलं वाळेल पण नाही काय पावसामुळं. असं वाटतं पाऊस येतो काय माहिती, काल वाटत होतं. कुठून बोलता? संतोष दादा, मी राहुरीहून बोलते. तुम्हाला वरती स्क्रीनवरती नाव पण दिसत असेल. पाटलां चालू आहे, कांदे गोण्या खाली करू राहिले. तुझे मॅट का आता तो गेला वाटतं जेवायला, तो अजून आलाच नाही. एवढे कष्ट करायचे उन्हात अनात, त्यात पण भाव भेटतो नाही भेटतो, अवघड आहे. हे जे वर्षी वावर दिसते आमचे भाऊ कितले, म्हणजे काय असते ना, पहिले भाऊ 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 त्यांचे, आणि पलीकडे दिसते पोल नाही का, ते घरामागचं वावर आमचं आहे. आणि हे आपण नवीन घेतलेलं वावर आहे. आरती ताई गेल्या का लाईव्ह मधून? करा पटपट कमेंट, मला जायचंय उन्हात.
बंडू दादा नमस्कार. आज बंडू दादा पण नवीन नाही, जुनेच आहे. संतू दादा काय म्हणते, गुलाबाचं रोप म्हणजे गुलाबाचे लागवड का, असंच बोलले का? आमच्याकडे नाही करत कोणी. हो, माझं जेवण झालंय. मी आज कुठे आले बघा, मळ्यात आले मी. <laughs> आज कांदे काढायचं चालू आहे. कांदे पण किती का असते नुसते ये वावर ते वावर. लोक उन्हाळ्याचे आराम करतात, घरांनी फिरायला जाते मस्त. आपण मस्त वावरात येतो उन्हात तानात. योगिता ताई, तुमचं झालं का जेवण? काय करताय तुम्ही? फोन करणार होते पण राहूनच गेला. मला यायचं होतं इकडं, मग कसलं राहूनच गेलं. जेवण झालं, काय खाल्लं आज? डाळ भात आणि ते केलं होतं. नाही झालं अहो योगिता ताई कांदे काढायचे. आता आज तिसरा दिवस कांदे काढे, उद्या होतील. कारण 2 एकर कांदे आहेत आणि वरचं काही वावर ठेवलं तसं मोकळंच. ते वर दिसतंय ना ते पोल आणि ते ह्या साईडला दिसतंय का नाही काय माहिती. ते झाले झाले काढायचे. ते 1.5 एकर आहे सगळं. दीड नाही, 1.75 एकर आहे काही तसं ठेवलं होतं पाण्यामुळं. आता हे नवीन घेतलेलं वावर, त्यात कांदे लावले ते. मॅडम मस्त लिंबा झाडाखाली बसून कांदे काढायला लागले. अहो किती ऊन आहे हो, मला काय एवढी सवय का उन्हाची. पाट टाकायला चालते फक्त, मी कांदे थोडी उचलते. त्या बाया गेल्या तर जेवायला आल्यात आता. त्याला आले कांदे उपटून राहिले तर म्हटलं बसा तोपर्यंत लाईव्ह मध्ये बोलू. सुतक कोणाचं आहे? अहो, आजच सासरे वारले चुलत. आपल्याला लय राहतं याचं सुतक त्याचं सुतक. <laughs> ते सुतकामुळे रील पण बनवणं नाही होत नाही इंस्टावरती, फेसबुकला आहे त्याच टाकून देते, ज्या माझ्या पुराण्या आहेत ना ते टाकून देते, कारण ते टिकली पण लावता येत नाही ना हो, त्याच्यामुळं. कांदे बरे अहो, ओलेच आहे, पूर्ण पाती हिरवे, त्याचं नाळ पण काय म्हणतात ना आपण ते सुकला पण नाही, पण बरे तर. वावराचा पावर आहे. हो ना संतोष दादा, बरोबर आहे. आंबे खायला आंबे आलेत का? बबन दादा, कुठून बोलता तुम्ही? अर्थ क्वीन काय नाव आहे काय नो? हे उन्हामुळे दिसत नाही एवढं नाव, त्याच्यामुळे एवढं काय वाईट वाटून घेऊ नका. <laughs> मॅडम, कोणत्या जिल्ह्यातून बोलता? मी अहिल्यानगर जिल्ह्यातून बोलते. आज्ञा आज्ञा झोपेल होती. मी तिला झोपी लावून आलते, उशीर आल थोडीशी, 1-1.5 वाजला होता.
जाणून त्याला शाळेतून यायला 12, 12:30 वाजतात. ते आल्यानंतर मग आले ते. बीडवरून बोलताय का? जे आज लाईव्हवरती नवीन असते त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण बघत चला. याचे सिद्धार्थ आरोडे म्हणून यूट्यूब चॅनल आहे, त्या ताईंना पण सपोर्ट करा. ऊन भरपूर आहे. ऊनच काय विचारताय? हा, या वर्षी जास्त आंबे आहेत. कारण या वर्षी असं पाऊस ठिकठिकाणी झाला त्याच्यामुळं आणि काही ठिकाणी आलाच नाही. ते 12 वाजता म्हणतो आपण, ते गळून गेलाच नाही, त्याच्यामुळे भरपूर आंबे. विष्णू नाव आहे तुमचं? हा, ते कळत नव्हतं त्याचं नाव नाही का, अर्थ काहीतरीच नाव होतं पुढं. परभणीवरून बघताय तुम्ही का? आज लाईव्हवर तुम्ही नवीन वाटताय म्हणून. तू पण आली का ग? ऊन नाही लागत का? ऊन नाही लागत?
आता चालते मी.
कधी?
आता 2 वाजता.
हा का? नाही म्हण, नाही म्हण.
नाही नाही.
कांदे काढायचं काम चालू आहे. तू कोणासोबत आली?
मम्मी.
तुझी मम्मी पण येते का? किती ऊन लागत आहे, काय गरज आहे घ्यायची? कांद्या कापता.
येते थोडी थोडी.
मग सावलीतच थांबायचं ना घरी. किती ऊन आहे.
घरची बस नाही लागत.
मम्मी माग होती तेव्हा आली ती.
हा.
मम्मी माग होती ती.
माग कुठं?
माग पडली होती.
हा.
मग ती पावड लागलं ना, है ना? तिला आम्ही मिरची पडते ना.
आहेत ते कांदे वर हे टाकू राहिले. मी पाट टाकायला आलते, ते मेंढका जे होता ना कांदे व्हायला, ते गेले जेवायला. मग थोड्याशा गोण्या होत्या, ते टाकू राहिले कांदे. त्यांना कुठं दम पडतोय का? हे कर ते कर. पाणी द्यायला जायचंय कुठं? आंब्यांना का? जवळ असेल तर घेऊन या राहुरीला. राहुरीत आल्यानंतर फोन करा. माझं इंस्टावर अकाउंट पण आहे Jyoti Kohakade म्हणून. काय हो? तू वाढलं झोपले काय ना? वय हो मिस्टर, आज का बघ तो वाढ झोपले काय?
भाभी कोणी नाही तिकडं. का बरं एक तांब्या बरं आहे पाणी.
जेवण केलं?
हा, जेवण.
ते थांबा ना पण घरी. पाणी नाही बायाला, पाणी नाही. काय बाया बसेल होत्या. ये बा तुम्ही दाजी आले.
त्या पोरीला घे व्हिडिओ मध्ये.
कोणत्या?
जानूची मैत्रीण आहे ना?
<laughs> त्रिशाची आहे. तिला तेच म्हटलं उन्हात काय आली तू? त्या माणसाला फोन करा ना. तुम्ही फोन नसेल आणला. कुठं राहतो तो? होय हो?
अजून दे थोडा अर्धा.
होय, कुठं राहतो?
ये ना इकडे.
मॅडम कांदे बुडात ठेवते ना मग पाच काय पाच उपटून घेते. कांदे बुडात ठेवते, पात उपटू पात का? हा, कांदे खायला ते पात कापून घ्यायची. असंच बोलून राहिले तुम्ही. उसाला पाणी द्यायचे. हा हा. हो, हे कायच वेळ आला.
मोबाईलच बघ चल.
कोणाचा आहे ते?
हं?
कोणाचा माणूस आहे?
इकडं.
आता अहो बायाला उपटायचे कांदे मग कापायचे.
तिकडे आहे पण त्याला.
काय ते या पाता कमच वाढल्या, या वाढावा असते ना.
खूप सांगू का बच्चा पण.
अरे बाई, अरे बाई, पाणी लांबून आणायचंय.
पण पुरलं पाहिजे आता.
पाणी सांडू नको. जवळ नाही ना. आला काय तो का नाही?
तू स्कार्फ नाही आणलं डोक्याला? काहीतरी आणायचं ना.
मला लक्षातच नाही राहिलं.
अगं, आम्ही त्रिशाला 4 म्हणजे 5 वाजता बाहेरच येऊन जात नाही, वाटर सुद्धा नाही, खरंच नाही येऊन जात. तिला विचारून बघ, नाही तर तिला तुझी मामा तुला बाहेर येऊन देते का मला? वाटर सुद्धा येऊन देत नाही आम्ही. चला, आम्ही माझं लाईव्ह थांबवते. चल बाया, झोपल्या, कांदे कापायला जाते आता तिकडं. नवीन असं चॅनल सबस्क्राईब करा.